एक नंबर वस्तू आहे, बघून घ्या. म्हशी गरीबाच्या 2-2 लिटरवाल्या, नाद करायचा आणि भावनगर जंगलचा. पाहून घ्या वस्तू, म्हशीच्या म्हशी शेळ्या दिल्या आकाश दादांना. रत्नागिरीवरून आल्या दादा स्पेशल दुधाच्या म्हशी घेण्यासाठी सोनू चव्हाणकडं.
दापोली, दापोली, रत्नागिरी, दापोली, हरणे.
भावनगरची क्वालिटी, 24 कॅरेट सोनं म्हणता याला. पाहून घ्या वस्तू, हे गाभण आहे, 9 दुधाच्या आणि एक गाभण त्याच किमतीमध्ये.
हे गाभण आहे का?
दादा कुठून आले?
हरण्यावरून, दापोली हरणे.
दापोली हरणे.
हा.
जिल्हा कुठला?
जिल्हा रत्नागिरी. रत्नागिरी.
रत्नागिरी जिल्हा. किती शेळ्या घेतल्या?
10.
काय भावाने घेतल्या?
18.
18,000 प्रमाणे पट्टी दिली 10 शेळींची.
पट्टीने घेतली.
आकाश दादा, क्वालिटी कस काय वाटली?
एक नंबर शेली. क्वालिटी एक नंबर. मावा मावा.
मावा आहे ना एकदम.
एक नंबर.
जय बाळू मामा, जय मा खोडियार. जाऊ द्या, दिला हो का? 18,000 प्रमाणे दिला फक्त आकाश दादा, फक्त 18,000 प्रमाणे दुधाच्या शेळ्या दिलंय दादांना स्पेशल. दादा 600 किती किलोमीटर भरलं?
550.
550 किलोमीटर रोज चाळीसगावला आले स्पेशल दुधाची क्वालिटी घेण्यासाठी भावनगरची.
एकच नंबर सोनू दादा, तुमचा धन्यवाद.
एक नंबर क्वालिटी दिली.
एक नंबर सोनू दादा.
नमस्कार.
गाडी आणले का आपण?
हा
ही गाडी आणली ना?
ही गाडी आणली.
हा, ही गाडी आणलेली.
हे बा आकाश दादा, ही गाडी आली. हे बा नंबर प्लेट गाडीचा.
चल संजय उकस.
चला चला बोलूया.
सोनू नमस्कार.
नमस्कार आकाश दादा, नमस्कार.
बरं, किती माप आलं होतं गाडीमध्ये?
माप टोटल 70 होत्या शेळ्या.
70 होतं.
हो, 70चं माप आलं होतं.
बरं, किती दिल्या मग?
50 गाभणी 20 दुधाच्या.
किती दिल्या?
आता टोटल आपण 43 शेळ्या विकल्या आकाश दादा. सकाळपासून कस्टमर चालू आहे आज.
43 विकल्या.
हो, सकाळपासून.
क्या बात आहे मित्रांनो, 43 शेळ्या विकलेल्या आहे. आणि कुठल्या कुठल्या गावाला दिल्या?
तुम्हाला सांगतो, बीडवाल्यांना दिल्या गाभणी 10.
हां.
हो, रत्नागिरीवाल्यांना दिल्या 10 शेळ्या दुधाच्या.
हां.
नंतर 5 दिल्या आपलं नारायणगावपाशी ते मावकर दुसऱ्यांदा आले आपल्याकडे ते.
मावकर, हां.
हो, त्यांना 5 दिल त्या. आणि पुन्हा 6 शेळ्या उमराण्यावाल्यांना दिल्या.
हां.
आणि परत अजून 3 शेळ्या संभाजीनगरवाल्यांना दिल्या.
हां.
आणि 5 शेळ्या आत्ता एवढ्यात गाडी भरली सटाण्यावाल्यांना दिल्या.
बरोबर. आणि पाठी आणल्या का तुम्ही?
आणि फळकर पाटी 16 होत्या. 16 पैकी तुम्हाला सांगतो 5 फळकर पाटी ज्या 10 शेळ्या दिल्या बीडवाल्यांना त्यांना 5 दिल्या.
हां.
आणि आता सकाळीच आत्ता एवढ्यात ऑनलाईन दिल्या मोऱ्याच्या गाडीत आपलं सोनवणे, अमोल दादा सोनवणे म्हणून, अमोल सोनवणे, अमोल दादा सोनवणे सिन्नरचे ते, त्यांना 11,000 प्रमाणे ऑनलाईन पाठी दिल्या 10, 11 पाठी दिल्या.
हां. अमोल अमोल शिंदे का सोनवणे? सोनवणे, बरं. सिन्नरचे, हां. बरोबर. ते पण आपल्यापासून अगोदर शेळ्या घेऊन गेलेले आहेत.
हो, त्यांना 11 पाठी दिल्या आपण.
बरोबर. हां.
आणि 5 फळकर पाठी त्या वेगळ्या दिल्या. अशा 16 पाठी आलेल्या
बरोबर. काय काय दामान दिला, कशा कशा दिल्या?
होत्या. पाटा का
टोटल माल आता पहिला तो तुम्ही बीडवाला नाही दिला.
बीडवाल्यांना 20,000 रुपयांनी बोवणी केली.
हां.
20,000 रुपयांनी 10 शेळ्या दिल्या. 21,000 रुपयांनी तुम्हाला सांगतो, नाही सॉरी, 20,000 रुपयांनी त्या 10 दिल्या.
हां.
नंतर 8 बकऱ्या 22,000 प्रमाणे दिल्या मावकरला, 22,000 प्रमाणे नारायणगाववाल्यांना.
हां. हां. बरोबर.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो 19,000 प्रमाणे 3 शेळ्या दिल्या गाभणी संभाजीनगरवाल्यांना.
हां. हां.
आणि 20,000 रुपयाने उमराण्यावाल्यांना 6 शेळ्या दिल्या.
बरं.
आणि आता सटाण्यावाल्यांना पण 19,000 रुपये प्रमाणे दिल्या आपण,
बरोबर बरोबर.
5 शेळ्या दिल्या.
आणि या पाटी कशा दिल्या?
आणि पाठी दिल्या 11,000 रुपयांनी 10 11 आणि 11,000 आपलं 12,000 रुपयाने पाच दिल्या.
हां. बरोबर.
पाच 12,000ने आणि 11,000 रुपयाने 10 अशा सोळा पाच.
हां, सगळे व्हिडिओ आपल्यापाशी आहेत.
सर्व व्हिडिओ काढले.
बरोबर. मित्रांनो, सगळे व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहेत.
43 शेळ्या, मोठ्या मापाच्या 43 शेळ्या विकल्या आणि दुधाच्या शेळ्या 18,000 रुपयांनी दिल्या पहा आपण रत्नागिरीवाल्यांना.
बरोबर, ते व्हिडिओ बघून घ्या. हां, रत्नागिरी.
स्पेशल दुधाचे कस्टमर आलेलो होतो स्पेशल.
हां
त्यांच्याकडे बिट्टलचे, सोजतचे, बोरचे असे महिन्या महिन्याचे बोकडं आहे.
हां, त्यांना पाहता.
पिल्ल त्यांना दूध पाजायला गेलो. रत्नागिरी 600 किलोमीटर गेले इथून, 550 600.
क्या बात आहे. तर मित्रांनो, सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. त्याच्यानंतर तुम्हाला हे दावण दाखवणार आहे, तर ते सगळे अगोदर तुम्ही सौदे बघा, मग तुम्हाला हे दावण वगैरे मी दाखवतो.
एवढ्या अजून 70 होत्या, 70 मधून 20 दुधाच्या, 50 गाबणी, गाबणीमधून अजून 30 शिकल्या आहे. या 20ची डाऊन म्हणले तरी क्वालिटी पहा अजून.
हां, बघा क्वालिटी बघा मित्र,
म्हशीच्या म्हशी शेळ्या एक नंबर टॉप क्वालिटी मध्ये, नाद नाही करायचा वस्तूचा.
हे बघा. बरोबर.
हे पाहून घ्या बछडे, एक नंबर वस्तू आहे आकाश दादा.
हो हो,
थोडी कच्ची वस्तू पण माप पाहिलं का, वस्तू एक नंबर आहे.
बरोबर.
पहा आकाश दादा क्वालिटी.
इकडे पुढे इकडे उभं राहा.
आकाश दादा पाहून घ्या, पेडा माल याला म्हणता वस्तू. सकाळी शेळ्या ना उपाशी होत्या गाडी उतरली तेव्हा. आता संध्याकाळचा टाइम आहे, चरून चुरून मग गाडीत भरवला. सगळ्यात बवणी या शेळींवर केल्या आपण, पहिलीच बवणी. 10च्या 10 गाब नाही. पाहून घ्या क्वालिटी, वस्तू एक नंबर, नाद नाही करायचा. नमस्कार, कुठून आलेत?
नमस्कार नमस्कार. बीडमधून, बीड आरणवीरा, तालुका 10
बीड, बीड आरणविरा. किती शेळ्या घेतल्या? 10. काय भावाने घेतल्या या?
22नी
22,000ने घेतल्या. क्वालिटी कस काय वाटली?
नंबर 1.
नंबर 1 ना टॉपची?
हो, टॉपची एकदम भारी,
क्वालिटी कस काय होती पूर्ण गाडीची? जेवढ्या बकऱ्या विकल्या तेवढ्या कशा होत्या?
नाद नाही करायचा.
नाद नाही करायचा ना भावनगर जंगलचा.
हो मग
24 कॅरेट सोनं म्हणते याला. आकाश दादा वस्तू क्वालिटी म्हणजे क्वालिटी, एक नंबर क्वालिटी. हा बांधून द्या आता. एक नंबर दिले आकाश दादा, पाहून घ्या साईट बी पाहून घ्या, पूर्ण एक एक सारख्या साडाची आहे, पाहून घ्या, एकदम सारख्या साडाची आहे, पाहून घ्या. पाहून घ्या वस्तू एक नंबर क्वालिटी दिली दादांना. टाक रे गाडीत, सोडा एक एक.
मामा चांग भले बाळू मामाच्या नावानं.
चांग भलं, चांग भलं, बाळू मामाच्या नावानं चांग भलं. पा क्वालिटी एक नंबर आकाश दादा. चढावा सोडा आता, द्या एक एक बकरी त्यांच्याकडं, एक एक बकरी सोडून द्या. किरण भाऊ तुम्ही धावून धरा ना,
तुम्ही वर जा मामा.
द्या एक एक बकरी द्या पटापट सोडून.
तिकडे
ती बकरी बाहेर आहे, बकरी बाहेर. आकाश दादा वस्तू एक नंबर क्वालिटी दिली दादा, टॉप क्वालिटीमध्ये माल दिलाय. हळू हळू रे, हळू रे.
पाहून घ्या वस्तू एक नंबर. 10 नग झाल्या.
हो, तिला बी आणा ना.
आकाश दादा, पा क्वालिटी पा म्हशी नाद खुळा वस्तू म्हणते याला.
म्हैस गरीबाची आहे बस तिथं.
नाद नाही करायचा भावनगर जंगलचा आहे बा. या मधल्या दोघं दुधाच्या आहे, या दोघं दुधाच्या आहे. हो, आणि 6 गाबणी हे बा. या अलीकडच्या 5, ही गाभण रेवडी 6 आणि 2 दुधाच्या 8 शेळ्या दिल्या दादांना. टॉप क्वालिटीमध्ये माल दिलाय. नमस्कार मावकर, कुठून आलेत?
खांडवली मंचर.
कितव्यांदा आले तुम्ही?
दुसऱ्यांदा.
किती दिवस झाले पहिले शेळ्या घेऊन सर?
झाले 2 महिने झाले.
2 महिने झाले का? क्वालिटी कस काय निघली होती?
एक नंबर.
एक नंबर निघली ना? काही अडचण नाही आली ना शेळींना?
काय अडचण नाही, काय नाही.
आकाश दादा, आजच्या 2 महिने अगोदर दादांना आपण 20,000 प्रमाणे शेळ्या दिल्या होत्या. आता या काय नका ना घेतल्या?
22,000.
या 22,000 रुपयांनी शेंडी लावून शेळ्या दिल्या आकाश दादा टॉप क्वालिटीमध्ये. नाद करायचं नाही भावनगर जंगलचा. पाहून घ्या वस्तू, हिला म्हणता क्वालिटी. 24 कॅरेट सोनं फक्त 22,000 प्रमाणे दिले आकाश दादा. 2 दुधाच्या आणि 6 गाबणी. पाहून घ्या क्वालिटी. टाका शेळ्या गाडीत. क्वालिटी म्हणजे क्वालिटी दिली दादांना. पाहून घ्या म्हशी. हा
गाडीत पाहतो मी फोन केला तू ये. चला या, कोण उचलणार पुढं?
उचल ना.
हा, एक जण तेवढा उचला आणि एक जण त्यांच्या बशी द्या तुम्ही.
संध्या कुठे आहे?
त्या तीन एक हातात धरा.
समीर, धर धर धर, मागून चल धर.
आकाश दादा आहे बा, 3 शेळ्या दिल्या दादांना. वर धरा ना जरा कुमाट्यावर बकऱ्या. म्हशी म्हणते तीनला गरीबाच्या. भावनगर जंगल क्वालिटीचे 24 कॅरेट सोनं येते. बकऱ्या कशा धराच्या धर राजा नीट. नमस्कार, कुठून आलेत?
नमस्कार. संभाजीनगर, फुलंब्री तालुका.
संभाजीनगर. किती शेळ्या घेतल्या? किती शेळ्या घेतल्या?
3.
काय नगाने घेतल्या?
जोरात बोला थोडं. 20,000.
20,000 प्रमाणे.
हो.
क्वालिटी कस काय वाटली?
क्वालिटी एकच नंबर, एकच नंबर.
हा, काय म्हणता हिला? 24 कॅरेट सोनं, भावनगर जंगलचा. पहा आकाश दादा, टॉप क्वालिटी मध्ये वस्तू दिली दादांना. पाहून घ्या, सगळ्या गाभणं आहे, हे बघून घ्या पूर्ण. ही एक कच्ची आहे, अहो ही एक कच्ची आहे, पण वस्तू एक नंबर आहे आकाश दादा. ही बघून घ्या. वर आजा थोड्या पुढं. क्वालिटी म्हणते आकाश दादा, पेढा माल आहे सगळा. आणि दादांना 10 बच्चे सुद्धा दिले आपण. दादा बच्चे काय भावाने दिले तुम्हाला?
5,000, 5,500.
5.5 प्रमाणे, बरोबर? 5,500 ने. किती पिल्ल ते?
10.
10 पिल्ल, एक बोकड 9 पाटी. त्यांचा पण धावतो आकाश दादा तुम्हाला. टाका चला घ्या.
त्यांचा पण व्हिडिओ होता आपण. चला चढवा गाडीत टाका. पालक काय खोलतो आज या तीन बकरींला तुझी धरणा दादू आहे ना. चढाव पटापट, लाव हात लाव, चढव लाव तिला हात लावा हात. ते शिल्डा नका धरू.
आणि तीच खुद उडी आणती तिला नुसतं वर तंगडे करा.
आणि चल तर हिला टाकलं की धरा टाका पटकन.
वर तंगडे करा, ती बरोबर उडी आणती.
आणि टाक पुढचे तंगडे धर.
वरती तंगडे करा.
हा तुम्ही चढाव ना, मी धरतो ना रे, चढाव ना आजी. चढाव भाऊ, भाऊ चढाव, सोडा तुम्ही बकरी चढाव. ठीक आहे पण धरा हिला बी, धरा हिला बी धरा, चढाव. ठीक आहे,
बकरी
कसं टाकून घ्या थोडं.
उचल, उचला उचला ना, त्या बकऱ्या पळतील ना.
मी उचला ना तुम्ही धरून उठून
दोन जण बकरी उचल तेवढी याला माग पुढे करत होते, उचला ना.
चल लाव पालक लाव.
भाऊ नमस्कार, कुठून आलेले?
नमस्कार.
कुंभार, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
तुमचं नाव काय?
विनोद बाळासाहेब आयरे.
असं आहे का? किती शेळ्या घेतल्या?
6 शेळ्या घेतल्या दादा.
कसा झाला सौदा?
या 20,000 नगाने घेतल्या.
20,000 नगीने घेतल्या. क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
ती एक नंबर आहे.
एक नंबर क्वालिटी दिली आकाश दादा. नाथ खुळा वस्तू, भावनगर जंगलचा नाद करायचा आणि एक नंबर वस्तू दिली दादांना. हो पाहून घ्या क्वालिटी म्हशी म्हणते गरीबाच्या. फक्त 20,000 रुपयाने गाबणी शेळ्या दिल्या आकाश दादा, 6च्या 6 टॉप क्वालिटी. हो पाहून घ्या वस्तू. हे बघा, गाडी लावेल, गाडीत भरायची आहे. चला सगळ्या गाब नाही, टोटल 6च्या 6 15-20 दिवसात खाली होतील असा माल आहे.
पुऱ्या शेळ्या गाब नाही का? पहा का दादा क्वालिटी.
क्वालिटी पहा क्वालिटी, याला म्हणता भावनगर जंगलची क्वालिटी वस्तू. माल बोलता माल. आकाशाची एक चालली आणि बाया चारी
चांगल्या पाटा चांगल्या एवढे मुडगाव चालू करा तुम्ही.
12,000 रुपयाने दिला आकाश दादा 5 पाटा. पाचवी दादा किती घेतल्या आता? 5 का?
पाच घेतला, पाच पहिला 10.
पहिल्या 10 बकऱ्या या काय भावाने घेतल्या आता?
ही 12,000 घेतली.
12,000ने. पाहून घ्या आकाश दादा वस्तू, 5 फळकर पाटी आणि 10 गाबना शेळ्या दिल्या दादांना. टॉप क्वालिटीमध्ये माल दिला. या बा संडून त्यांनी धरलं इकडं. हो टाकना वरून एक एक घ्या ना, काय पालक सोडत आहे, काय मोठ्या बकऱ्या आहे का? टाका पटापट. पहा आकाश दादा, हळू हळू हळू. टॉप क्वालिटीमध्ये माल दिला आहे.
करा करा.
हे बघा मित्रांनो, आता या शेळ्या दिलेल्या आहेत, 5 शेळ्या दिलेल्या आहेत. शेळ्यांची क्वालिटी बघा मित्रांनो तुम्ही, हे बघा पाहू शकता तुम्ही.
38 शेळ्या विकल्यानंतर सुद्धा क्वालिटी पहा आकाश दादा.
38 शेळ्या विकल्यानंतर
38 विकल्यानंतर सुद्धा क्वालिटी पाहून घ्या.
हे बघा मित्रांनो, 38 शेळ्या विकल्यानंतर
हिला म्हणता भावनगर जंगलची क्वालिटी, टॉप क्वालिटी आहे.
हे बघा,
नाद नाही करायचं. आत्ताशी अंडे लागू राहिल्या पाठा.
हे बघा, पहिल्या दुसऱ्या त्यातलं एवढं मोठं माप आहे मित्रांनो.
हे बा
बघा, हे बघा, ही पहिल्या वेतामध्ये बघा, हे बघा, ही दुसऱ्यामध्ये,
अंकाटी पा, अंकाटी पा, क्वालिटी पा. चरंगी बकरी घे बाय.
हे बघा,
मग वस्तू नुसता पेढे दिले, पेढा
क्वालिटी दिली जबरदस्त.
हे बघा मित्रांनो क्वालिटी.
पेढा म्हणतात यांना, पेढा भावनगरचा अशा लागते.
हे बघा मित्रांनो. दादा घेणार कुठले?
आम्ही सटाणा तिळवण.
सटाणा तिळवण. बरं, काय दामान घेतल्या?
त्या 19 प्रमाणे घेतल्या आम्ही.
19 प्रमाणे घेतल्या मित्रांनो. 19,000 प्रमाणे शेळ्या दिलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकतात. दादा क्वालिटी आवडली?
हो मग
हां, एवढं लांबून आले तुम्ही, जो दाम दिला दामनुसार तुम्हाला क्वालिटी आवडली का? हां हां, व्हिडिओ पाहतात.
आम्ही ते बघतो, व्हिडिओ बघून मग आलो आम्ही. आपल्या चॅनल मार्फत आले आकाश दादा.
बरोबर बरोबर. हो,
फक्त 19,000 प्रमाण दिले, क्वालिटी देऊन टाकली.
हे बघा मित्रांनो.
नाद नाही करायचा क्वालिटीचा.
20,000 प्रमाणे झाला आता व्यवहार, पण मग व्हिडिओ पाहून आलो, त्याच्यामुळे आम्हाला हजार हजार रुपये सोनू भाऊंनी डिस्काउंट दिला.
अच्छा अच्छा, हे बघा मित्रांनो,
घरचे माणसं आहेत तुम्ही आपले.
हे बघा मित्रांनो, हा जोडा बघा, एक नंबर.
जोडा पाहा ना आकाश दादा कसा आहे जोडा,
बरं बकरा बुडा.
पाहा ना जोडा कसा आहे एकदम.
हे बघा पुरा डबल अड्डे घ्या, फिरावा असे.
पाहून घ्या ना जोडा.
आणि इकडे पूर्ण जवानीची आहे बघा, या शिंगडी बघा एकदम.
आता एकदम नादच करायचा नाही हो त्यांचा.
नाद करायचा नाही त्यांचा, वस्तू आहे ती.
वस्तू आहे ती, चेहरा पट्टी पाहिली त्यांची कशी आहे.
अंगठ्या आहे त्या सोन्याच्या अंगठ्या.
चालेल, ठीक आहे. ही गाडी आणली तुम्ही?
हा ही गाडी आणली त्यांनी.
हो, एकदम व्यवस्थित झाला सौदा वगैरे.
संजय
हो एकदम भारी.
हो चालेल.
उकस घे ये.
कुठला रे? आणणार आहे. या गाडीत 10 आहे, एक 11वी. चला संजय उद्या 11वी पाठी. चला फळाला.
बघा. बोकड बी घेतला का? बकरी उडी मारली, उडी मारली बकरीने. बोकड पण घेतला का आता? ती बकरी बर का, बकरी भेटून देईन. बोकड पण घेतला?
हा, बोकड पण घेतला.
कितीला घेतला बोकड?
30,000 रुपयाला, 30,000.
क्वालिटी कस काय वाटली बोकडची?
एक नंबर, चांगला आहे, खटखटी.
हा आकाश दादा, फक्त चार दात बच्चा. वडा पुढं मावकर, पुढं वडा. आकाश दादा, नाथ खुळा वस्तू दिली. मागच्या लॉटचा बोकड आहे आपला. या लॉटमध्ये बोकड आला नव्हता. मागच्या लॉटचा फक्त 30,000 रुपयाला दिलाय बघा. 24 कॅरेट सोनं म्हणतात त्याला. नाथ खुळा वस्तू. 30,000 रुपयाचं बच्चं दिलं फक्त, चार दात. टाका
इकडे ते गळ्यात गेला.
दादा, चढवा. अरे ते एवढं नका खोलू आता, त्या बकऱ्या उड्या मारन.
ए अरे, त्याला बाहेर नको येऊन देऊ फक्त.
चढवा, चढवा, चढवा लवकर. तो चढवा दोघंच. घ्या बोकड बी घ्या.
उचलला ना. अरे, काय माणूस आहे.
अरे ते नंतर घरी बांधा तुम्ही. ते बोकड चढवा पहिलं.
अरे, बांधून दिला ना मी.
नाही नाही, ते नंतर बांधा घरी. ते फाशी लागन त्याला, टाईट होऊन जाईन मानेला. बोकडाला नाही बसणार ते. बांधा, गाडी लावा पहिलं. चला करा पॅक.
त्याला आणि रशी मार.
बोकड दिला आकाश दादा. आठ शेळ्याने एक बोकड. आपलं कायम कस्टमर येणार कस्टमर आहे.
आणा घ्या, ही घ्या.
ती दुधाची तुमच्या बकऱ्याने आहे, त्यांच्या कमराला आहे पाच हो आणि शिंगाला आहे दोन दुधाच्या आणि एक गाभण.
हा, दोघी उचला ना हो, एक कुठं उचलू राहिले तुम्ही बी. उचला ना मग.
तुमच्या 10च्या 10 गाभ नाही.
पैसे कशाचे? याला असं म्हणता भावनगर क्वालिटी. जरा उचला.
हळू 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 रे, हळू रे.
तीन आणा, आणा. ठीक आहे, पहिलं लाल तीन झाल्या. एक घ्या, उचला दोघी तंगडे उचला मग. चार मग
त्यांच्या शेळ्या व्यवस्थित उतरवून द्यायच्यावर त्याची.
घ्या, उचला. एक पाच. मला कुठं लोट राहिले तुम्ही गाडीमध्ये घालता काय?
ए, तुला नाही झाला.
हा, बस उचला. ती बघ दाबा माग सहा.
ठीक आहे, सात. म्हैस गरीबाची.
घ्या, उचला.
ही एक आठ. पा वस्तू आकाश दादा, नाद नाही करायचा. क्वालिटीचा वस्तू म्हणजे वस्तू दिली दादांना एक नंबर. आठीच्या आठी शेळ्या एक नंबर काढले.
ती बघ मागे दाबा एक
फक्त 22,000 प्रमाण दिले.
बापरे. लावा आता पण.
हे बघा आकाश दादा, हे बच्चे दिले सरका बाजूला. हे बघा क्वालिटी, सरका बाजूला. 5,500 प्रमाणे बच्चे दिले आकाश दादा दादांना. हे बघा मग, तीन शेळ्या आणि 10 पिल्ल,
त्याला ते शिंगावलं घे.
नऊ.
नऊ पाठी, एक बोकड.
याला पाणी आपलं पाजान दूध आहे.
अय बोकड आहे ना हो.
नाही.
ते शिंगावाला आहे ना, ते मोठं घेणार.
नाही ना, पाठ आहे ना.
बोकड आहे ना हो.
ए बोकडे रे.
हे बा आकाश दादा, क्वालिटी म्हणजे क्वालिटी बा, कसे पाला खाऊ राहिले बा.
बोकडे देखो पाठे.
सगळे चारा खाणारे पिल्ल आहे. तीन शेळ्या दादांना 20,000 प्रमाणे आणि 10 पिल्ल दिले 5,500 रुपये प्रमाणे. पाहून घ्या, क्वालिटी एक नंबर.
एक घे ना.
कस्टमरांनी सगळे सौदे पाहिले व्यवस्थित. आता ही जी क्वालिटी आहे, ही क्वालिटी दाखवा.
50 होत्या गाबना, 50.
हां.
50 मधून आपण 30 विकले आहे आणि 20 या गाबना आहे.
हां. हां हां.
आणि ज्या 20 दुधाच्या होत्या तीनच्यातल्या आपण 12 शेळ्या विकल्या आहे.
हां.
7-8 तुम्हाला धावतो.
हां.
50 गाभणींमधून 30 विकले, आता 20ची धावून बघून घे.
बघा, म्हणजे मित्रांनो टोटल माप तुम्ही किती दिला आज?
क्वालिटी एक नंबर.
ते 43चं माप दिला.
43 43 शेळ्या.
43 शेळी विकल्यानंतर बघा जबरदस्त.
क्वालिटी पाहून घ्या, क्वालिटी कशी आहे अजून.
हो.
क्वालिटी पा, माप पा फक्त शेळींना. एक नंबर क्वालिटी आकाश दादा, नाद नाही करायचा क्वालिटीचा.
हे बघा. हो, हे बघा.
पाहून घ्या वस्तू, एक नंबर आहे शेळ्या, पाहून घ्या.
बघा, हे गुळाची बेली एकदम मोटरी.
माप म्हणजे माप आणलेलं होतं, एक नंबर क्वालिटी आलेली होती.
हो हो, बरोबर.
बा
हा, इकडचाच पाय घ्या.
हे बा, पा क्वालिटी, एक नंबर शेळ्या आलेल्या त्या दादा.
हे बघा मित्रांनो, बरोबर. हे बघा, अजून पण तोली शेळ्या आहे मित्रांनो, बघा.
हो, शेळ्याला एक नंबर आहे अजून.
हो,
20च्या 20 शेळ्या एक नंबर क्वालिटीचे अजून आपल्याकडं.
बरोबर बरोबर.
पा क्वालिटी, हे बघा क्वालिटी.
हे बघा,
20च्या 20 शेळ्या एक नंबर क्वालिटीच्या. या वंड्या आकाश दादा, हे बघा वंड्या 5.5.
या वंड्या त्या एका घरच्या होत्या त्या वंड्या.
हा, इंच्यातली फक्त एक विकली काल.
या एका घरच्या सगळ्या.
एक विकली का?
हा, एक विकली, 22,000च्या मापात गेली ती एक.
बरोबर बरोबर.
हो, हे बघा, हे बघा, या कच्च्या आहेत थोड्या इकडच्या, या दुसऱ्या दुसऱ्या धाप्यात येतील, पण एक नंबर आहे हा.
हे बघा. हां, हे दुसरं, बरोबर.
महिना महिन्याच्या कच्च्या आहे, पण नाद नाही करायचा काटींचा.
हो मित्रांनो, हे बघा मायांग तुम्हाला दाखवतो मी, पक्क्या उमटलेल्या आहे.
एक नंबर क्वालिटी. पाहून घ्या वस्तू, पक्क्या उमटल्या.
हे बघा, हे बघा मायांग बघा, पक्क्या उमटलेल्या शेळ्या.
हे बा, गाभाने पक्क्या, कच्च्या शेळ्या नाही त्या, पक्क्या गाबना शेळ्या आहे.
हां हां, हे बघा, ही पण पक्की म्हणजे एकदम.
पाहून घ्या वस्तू, एक नंबर
हो, ओळखताना गाभण शेळी ओळखता आली पाहिजे.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी, दडच क्वालिटी आणि डबल हाडाच्या डबल हड्डी शेळ्या आहे या, डबल हड्डी टॉप क्वालिटी मध्ये.
हे बघा, हे बघा मित्रांनो, कसं माप आहे, एक नंबर माप आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात.
सोड राजू, एक
हे बघा.
एक एक शेळी सोडून जाऊ का?
हो हो हो, बघा मित्रांनो क्वालिटी, एक घोडा माप काढला एकदम काटवाड घोडा.
क्वालिटी पा, क्वालिटी
पाहून घ्या दोघी एका शेळीच्या आका दादा.
हां
पाहून घ्या दोघी,
एकच शिकते दोघी.
बरोबर बरोबर.
पाहून घ्या दोघी एका शेळीच्या आहे.
हां, हे बघा क्वालिटी, एकदम घोडा माप आहे बघा मित्रांनो.
पाहून घ्या क्वालिटी, एकदम घोडा म्हणजे बोकड्यांच्या बापा आहे दोघी.
हे बघा मित्रांनो, जबरदस्त.
पाहून घ्या क्वालिटी कशी आहे,
घ्या पुढे तशीच घ्या.
जबरदस्त क्वालिटी डायरेक्ट.
हे बघा,
नाद नाही करत आकाशाचा वस्तूचा, एक नंबर आहे क्वालिटी.
हे बघा, 43 शेळी विकल्यानंतर मित्रांनो ही क्वालिटीमध्ये पाहायला भेटते.
माप पा शेळीला, घोड्यासारखं माप आहे.
बरोबर,
नाद नाही करायचा भावनगर जंगलचा.
क्या बात.
क्वालिटी बोलते क्वालिटी.
हे बघा,
पाहून घ्या क्वालिटी.
बरोबर.
हे बघा म्हैस गरीबाची,
हे बघा होंडी, बघा होंडा तुम्हाला दाखवला तिथून गुजरातचं.
क्वालिटी बघा क्वालिटी, नाद करायचा नाही.
बघा केवढी लंबी मित्रांनो होंडी, बघा खाली.
पण घ्या म्हैस, म्हैस अजून 8 दिवस जाणत नाही, पण क्वालिटी एक नंबर आहे.
बरोबर,
पाहून घ्या वस्तू.
अशी इकडे घ्या.
पा क्वालिटी.
हे बघा, घ्या त्या परत तिकडे बघा, दुसऱ्या दुसऱ्या त्यातल्या काढल्या.
हे बघा, दोघी सारख्या एक सारख्या पाहून घ्या.
हो, आणा आणा.
दुसऱ्या दुसऱ्या जाप्याच्या फक्त.
शिक्का वर रे पुढं.
वडा.
हे पाहून घे शेळ्या कशा आहे दोघी एक शिक्का आकाश दादा.
हे बघा, एकच नंबर,
वर पुढे.
पाहून घ्या कशा आहे एक सारख्या.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी येईल होती आका दादा घरी.
एकच नंबर क्वालिटी खरंच. एवढ्या शेळ्या विकल्यानंतर मित्रांनो ही क्वालिटी पाहायला भेटते बघा.
वस्तू एक नंबर होती.
हे बघा खाली चमक बघा, तेल टाकला चमक असं नाही, तेल थांबणार नाही, नित्रल तेल खाली.
क्वालिटी. हे बा आका दादा, म्हैस गरीबाची जर्सी गाय, हिला म्हणता भावनगरची क्वालिटी.
हे बघा, हे बघा गुळाची बेल एकदम चपाती पुरी नरम.
पाहून घ्या वस्तू. 24 कॅरेट सोनं म्हणते याला. आड ते बिगडा.
बरोबर.
पा वस्तू दोघी शिक्का आहे. पा दोघी एक नंबर क्वालिटी.
हे बघा काच बघून याची.
ही बघा,
हे बघा,
क्वालिटी एक नंबर आहे आकाश दादा.
क्या बात आहे. घ्या पुढं.
वस्तू म्हणजे वस्तू. वर जातो चारी वरते म्हणजे आण आण या.
5 हुंड्या आहे टोटल, 6 होत्या का टोटल हुंड्या?
हा, सहा होत्या, चार 1000च्या गेल्या होत्या, बाकी दुसऱ्या सौद्यातल्या होत्या दोन.
पूर्ण गाडीत 6 हुंड्या आहेत. बरोबर.
ती बी आणतो बी धरा.
ही चार आहे का?
घ्या तिकडे तिकडे दाबतो असं तिकडे, हां तिकडेच घ्या,
हा, ठीक आहे का? तिकडून थांब, तिकडून थांब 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 थांब.
घ्या वडा वडा पुढं.
आकाश दादा,
या मित्रांनो जर 5च्या 5 हुंड्या आहेत तर तुम्हाला घ्यायचे.
पाची पाची वंड्या
पाची पाची एक घरच्या आहे.
हां बरोबर.
आकाश दादा, एकाच घरच्या पाची पाची. नाद करायचं आणि क्वालिटीचा वस्तू.
हे बघा,
क्वालिटी बोलते क्वालिटी भावनगर जंगलची.
बघा मित्रांनो शेड्या
पेडा माल आहे पूर्ण एक नंबर. सोडा रे बकऱ्या अशा मोकळ्या.
बाजूला समजू बाजूला. हां. हे बघा मित्रांनो वंड्या एक नंबर बघा वस्तू.
सोडा आणते संजय. हळू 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 संजय हळू. वर पुढं. का क्वालिटी आकाश दादा, नाद करायचं आणि क्वालिटीचा वस्तू म्हणजे वस्तू चमक.
हे बघा, बघा चमक बघा मित्रांनो, शिंगडी बघा एकदम कवडी आहे एकदम. दुसरं दुसरं वेळ बघते बघा, हे दुसरं वेळ बघायचं कशी एकदम छोटी शिंगडी एकदम दुसऱ्या हातातली फक्त.
आकाश दादा, क्वालिटी डबल हाडाची, डबल हड्डी म्हणते हिला, फुल पॉवर वाली आहे.
ही पण बघा दुसऱ्यामध्ये हे बघा.
आणि संजय बकऱ्या. हे पहा आकाश दादा बुच्ची.
हो
तिच्या जोरची आण संजय, ते आण तांबडे ठीक आहे आण. ठीक आहे, तेलंग्या सोडतो. आकाश दादा, तीन आहे शिक्का एक नंबर.
बरोबर.
ठीक आहे, एक नंबर क्वालिटीचे आहे. आणि त्या दोघी जरा आणि इकडे पहा आकाश दादा क्वालिटी.
हे बघा ठीक आहे तेलंग्या.
ठीक आहे, तेलंग्या आहे. चेहरा पट्टी पहा आणि ठीक आहे, एक सारखी चेहरा पट्टी पहा, सुंदर चेहरा पट्टी पहा.
हे बघा मित्रांनो, बघा शिंगडी बघा एकदम
बहिणी तिघा बहिणी एकाच घरची आहे.
चिंचाचं बुटकावाने एकदम. हे बघा, हो हे बघा मित्रांनो क्वालिटी
हो, क्वालिटी म्हणजे तेल टाकल तरी निचरून देईल अशी वस्तू क्वालिटी. हे पहा पाठा,
तेलंगे बघा.
ते बघा टाईट पेडा माल आहे पूर्ण.
हो
असे शेळ्या येतील त्या तिघी.
अच्छा,
ही
हो असे येतील का?
अशा मोठ्या येतील त्या.
बाई कशी तेलंगी असे शेळ्या येतील या मोठ्या फणी
हो हो बरोबर बरोबर.
पहा वस्तू सोड रे संजय.
एक सारख्या.
हे बघा
पहा का दादा क्वालिटी.
एक नंबर आहे वस्तू, क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
ही बाई एक.
ही बाई तेलंगी धर का नाही, सोडू नको वर पुढे. हे पाय एक सश्याचं बच्चा.
<laughs> हे बघा, हे बघा.
पा वस्तू, क्वालिटी म्हणता येईल, क्वालिटी एक नंबरची.
हे बघा मित्रांनो, ही जनलेली आहे.
ये ना.
बघू दादूची कास बघू दे.
मग या का दादा?
हो.
आता जाणलेली आहे, अर्धा तास झाला.
चालू आहे. हो.
दोन बच्चे दिले शेळीने.
दोन दिले. हा, क्या बात आहे.
हा. हे पाहून घ्या कास.
दोघं बच्चे दिले, पाठ बोकड.
पाठ बोकड आहे बघा, केवढी नरम आहे.
एक नंबर वस्तू, नरम चटक.
बघा मित्रांनो.
दुसऱ्याच वेताची.
हो, हे बघा.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी आका दादा, जबरदस्त क्वालिटी आलेली होती या गाडीत.
बरोबर.
माल म्हणजे गिरायक आहे का, गिरायक असं वाटत ही घ्यावा का ती घ्यावा, ही घ्यावा का ती घ्यावा, अशी वस्तू होती.
हा. हा, क्या बात आहे.
50च्या 50 गाबणी शेळ्या टॉपच्या होत्या.
बरोबर, एवढं मित्र.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी, जबरदस्त क्वालिटी आणली होती शेटनी.
बरोबर.
हो.
सध्या माल गाब नाही कमी निघतात तरी पण चांगली क्वालिटी आणली तुम्ही.
गाबना कमी निघताय, पण तरी शेटला म्हणतात जेवढी किंमत टाकतील तेवढी टाका, पण गाबना शेळ्या आणा.
बरोबर बरोबर.
जेवढी किंमत टाकतील तेवढी आणा.
बरोबर.
दोन पैसे कमी वाचू द्या, पण गाबना जास्त आणा.
बरोबर बरोबर. आणि कस्टमर तुमच्या नावाने तर त्यांना माहिती आहे का?
हो हो, कस्टमर लांबून लांबून थांबलेले होते कस्टमर खूप दिवसापासून.
बरोबर. बस.
आणि दोन दोन वेळेस फिरून फिरून कस्टमर येत आहे आपल्याकडं.
बरोबर.
म्हणजे आपल्या मालाचा रिझल्ट चांगला भेटतोय कस्टमरला, भावनगर जंगल क्वालिटीचा.
तर बरोबर बरोबर. आता ते जे सिन्नरचे अमोल भाऊ आपल्यापासून त्या दिवशी शेळ्या घेऊन गेले होते, त्या परत त्यांनी पाठी मागितल्या म्हणजे.
फिरून फिरून कस्टमर येत आहे आपल्याकडे. हो, परत पाठी मागच्या लॉटच्याच पाठी त्यांना द्यायच्या होत्या, पण थोड्यावरून सौदा झाला आमचा, हे उचकला.
बरोबर बरोबर.
हो, आणि आता पुन्हा ह्या गाडीला म्हणजे 3 कस्टमर असे होते का ते डबल आले माझ्याकडे.
बरोबर बरोबर.
3 कस्टमर असे होते. क्वालिटी चांगली आणली ना. आता तुम्ही बघितली ना, 20 शेळ्या होत्या का आपली.
हो.
30 विकल्यानंतर सुद्धा 20 शेळींना नाव ठेवायला जागा नव्हती, अशी क्वालिटी, जबरदस्त क्वालिटी होती.
अशी क्वालिटी होती, बरोबर.
फक्त नावावर कस्टमर येतात, त्याच्यामुळे आपण काय म्हणतो 1000 2000 इकडे तिकडे 1000 500 सौदा सोडत नाही, देऊन टाकतो.
नावावर कस्टमर त्यांना कसं आहे, तुम्ही जर क्वालिटी ती तुम्ही जर सुरुवातीपासून लावून ठेवलेले तुम्ही क्वालिटी.
हो, क्वालिटी पहिल्यापासून आपली तीच आहे.
हां हां, जर तुम्ही मध्ये जर थोडं दोन चार गाड्या जर खराब आणल्या तर कस्टमरांना कळलं की नाही आता सोनूभाऊकडे काय मजा नाही असून जाईल.
खराब शेळी आपण आणतच नाही, क्वालिटी तर क्वालिटीच.
बरोबर. हो.
हो, भले 2 दिवस जास्त लागू द्या जंगलात, 2 दिवसात 4 दिवसात नाही होत ना खरेदी, 8 दिवस लागू द्या, खरेदी लेट होऊ द्या, पण वस्तू एक नंबर आली पाहिजे गाडी.
हो. बरोबर. ते कसं आहे, समजा तुम्हाला जंगलात जर तुम्हाला 2 दिवस जास्त लागले तिकडे खरेदीला, तर तुम्हाला इथं 2 दिवस कमी लागतात विकायला.
जिथं 2 दिवस जास्त मोडू, पण इथं लगेच गाडी उतरताच खेळ खल्लास, लगेच माल विकला गेला पाहिजे, अशी क्वालिटी आणायची जबरदस्त.
हां. खेळ खलास. बरोबर बरोबर. तिकडे दिवस लागतील चालतील, पण इथं दिवस लागत नाही मग.
इथं मग लगेच माल विकला जातो ना, गिरायकला माल पसंत पडतो ना.
विकला जातो. बरोबर बरोबर.
काही बी आणत मजा नाही ना, मग ते काही बी आपण आणायचं, 8-8 दिवस माल विकायचा, मग त्याच्याने काय होऊन जातो, आपला लॉस होतो, नाव खराब होतं.
मजा नाही. बरोबर, नाव पण खराब होतं आपलं.
त्याच्यामुळे आपलं नाव खराब नाही होऊ द्यायचं.
बरोबर बरोबर.
माल चांगला आणायचा, 2 दिवस जंगलात जास्त खरेदी करा, इथं माल आल्याबरोबर कस्टमर लगेच दावणी बांधल्या पाहिजे.
हो. बरोबर बरोबर.
हो, आणि आपल्याकडे कसं रेग्युलर कस्टमर चालतंय, लगेच पुढच्या आठवड्यात शुक्रवारपर्यंत गाडी राहील पुढे.
चा आता पुढची गाडी लागच पुढच्या आठवड्यात. बरोबर.
हो.